अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा उपाय खूप सुंदर आहे. आजचा उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी असणार आहे. उपाय म्हणा, सेवा म्हणा, श्री महालक्ष्मी आपल्या आयुष्यातील भरपूर असे प्रसंग दूर करतात की ज्या गोष्टींची आपल्याला गरज असते. बघा, आजकालच्या महागाईच्या जगामध्ये साधा किराणा 4 माणसांचा भरायचा म्हणजे 4 ते 5 हजार रुपये लागतात. म्हणजे एक घर चालवायचं किमान 20 ते 25 हजार महिन्याला लागतात आणि कुणाला 10,000 ते 15,000 असा पगार असतो. त्यातून घर चालवून प्रत्येक महिन्याला कर्जबाजारी होण्याची लोकांवर वेळ येते आणि अशा वेळेस नेमकं काय करावं, कसं घर चालवावं हेच समजत नाही. तर आज आपण अशी सेवा उपाय बघूयात की आपले प्रगतीचे मार्ग खुले होतील, आपल्या केलेल्या कामाला यश मिळेल. खूप सोपा उपाय आहे. बघा काय करायचं आहे. 5 अखंड फुलासहित लवंगा घ्यायच्या आहेत आणि 3 विलायची घ्यायच्या आहेत आणि कापुराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. ते एका पात्रामध्ये प्रज्वलित करून संपूर्ण घरामध्ये ही धुनी फिरवत तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. श्रीम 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 असा मंत्र म्हणत ही धुनी घरात संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. यामुळे काय होईल, घरातील नकारात्मक ऊर्जा, इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य, अलक्ष्मी घराबाहेर पडेल आणि तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि घरात पॉझिटिव्हिटी वाढेल. बघा, अजून यासोबत तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे. दर शुक्रवारी संध्याकाळी दालचिनीची पावडर हातात घेऊन घराच्या बाहेर मुख्य दरवाजाजवळ म्हणजे आतल्या दिशेने तोंड करून उभं राहायचं आणि श्रीम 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 असा तुम्हाला 108 वेळा मंत्र म्हणायचा. नंतर हातावरची जी पावडर आहे दालचिनीची, ती पावडर आतमध्ये घरात आतमध्ये फुंकायची आहे. याच्यामुळे सुद्धा तुमच्या घरात धन, संपत्ती, पैसा येण्याचे मार्ग खुले होतील. माता लक्ष्मीला बघा, लवंगा, विलायची, दालचिनी ह्या वस्तू अतिशय प्रिय आहेत. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतात. आपल्या चॅनलवरती हा उपाय मी शेअर केलेला आहे, तरी पुन्हा सांगते. शुक्रवारपासून एक लवंग तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांशी ठेवायची आहे. श्रीम मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला 108 वेळा श्रीम श्रीम असा जप करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ती लवंग उचलून एका डब्बीमध्ये ठेवायची आहे. असं ओळीनं 121 दिवस करायचं. मध्ये पिरियड आला, गावाला गेला तरी चालेल, गॅप पडला तरी चालेल, मात्र 121 वेळा पूर्ण झाल्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या चरणांशी म्हणजेच तेथे त्या गुरुजींजवळ द्यायच्या आणि सांगायचं माता लक्ष्मीला वाहा. किंवा तुम्हाला ते शक्य नाही झालं तर कोल्हापूरला जाणं तुम्हाला नाही जमलं तर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे महालक्ष्मीचे मंदिर आहे तेथे तुम्ही जाऊन ह्या ज्या लवंगा आहेत ह्या माता लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करायच्या.
हा उपाय केल्याने तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल, खूप फरक तुमच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर शुक्रवारी कुबेर दिवा लावल्याने सुद्धा खूप सारा फरक पडेल. मात्र कुबेर दिवा कधीही मोकळा लावू नये, तर त्यामध्ये काही ना काही लवंग असेल, विलायची असेल, तांदूळ किंवा रुपयाचं नाणं तुम्हाला दिव्यामध्ये घालून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा उत्तर दिशेकडे तोंड करून कुबेर दिवा तुम्हाला लावायचा असतो. कुबेर दिवा लावताना नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करा. त्याचबरोबर ओम कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला 11 वेळा जप करायचा असतो. आणि या दिव्याला आसन द्यायला विसरू नका. हे सगळे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी भरभरून येईल. तुम्ही करून बघा, नक्की चांगला अनुभव येईल. पण बघा मंडळी, कष्टाशिवाय पर्याय नाही. उपायांसोबत आपण जे काही उपाय करू, सेवा करू, त्यासोबतच आपल्याला कष्ट करावेच लागतात. कष्टाशिवाय पर्याय नाही. तेव्हाच आपल्या कष्टाला आपण उपाय करू, सेवा करू, तेव्हाच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. म्हणून आपल्याला कष्टसुद्धा करायचे आहेत. तर कष्ट केले आपण, आपल्या नशिबाला साथ मिळाली तर आपले दिवस नक्की पालटतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओतील माहिती आवडली तर नातेवाईक, मित्र, मैत्रिणी यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.